पेन अर्बन बँकेच्या संदर्भात आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतली महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांची भेट. पेन अर्बन बँकेचा प्रश्न पुढील काळात तातडीने मार्गी लावण्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी आमदार महेंद्र थोरवे व पेन अर्बन संघर्ष समितीला दिले ठोस आश्वासन. पेन अर्बन सहकारी बँकेच्या ठेवीदारांचे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज राष्ट्रवादी पक्ष कार्यालय मुंबई या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांनी पेन अर्बन ठेवीदार संघर्ष समिती समवेत महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांनीही या विषयाला प्राधान्य देत तो सोडवण्यासाठी महत्त्वाचे प्रयत्न केले होते. या संदर्भात त्यांच्या नेतृत्वाखाली विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. गेली कित्येक वर्षापासून हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. हिवाळी अधिवेशनात हा विषय विधानसभेत मांडण्यात आला होता. आता राज्यात स्थिर सरकार स्थापन झाल्यानंतर या प्रलंबित प्रश्नाला गती देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी संघर्ष समितीच्या सदस्यांसोबत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. यावेळी ठेवीदारांच्या न्यायासाठी मंत्र्यांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. पेन अर्बन संघर्ष समितीला पुढील कालावधीमध्ये पुन्हा बैठक देऊन हा विषय मार्गी लावण्याचे ठोस आश्वासन दिले. या प्रसंगी बोलताना ठेवीदारांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या न्यायासाठी हा मुद्दा लवकरात लवकर.